ही पहा बारामतीची ताकद. पदव्यांचा, पेटंटचा नुसता पाऊस पडलाय आणि अनिल काकोडकरांनी देखील केलं कौतुक.
डॉक्टर अनिल काकोडकर सर यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करावा. सर्वप्रथम स्कूल ऑफ फार्मसी आणि रिसर्च सेंटरमधील विद्यार्थी येत आहेत. मी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांनाही विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. रुपेश काशीद, हर्षल पोटले, सानिका पिसाळ, श्रुती बेलोशे, जुई इंगले यांनी एक UK पेटंट प्राप्त केला आहे. यानंतर साक्षी रावळ आणि कस्तुरी पेशवे यांनी सुद्धा एक UK पेटंट प्राप्त केला आहे. यानंतर कोमल डोके, स्नेहा घुले, प्रतीक्षा फडतरे आणि समीक्षा शिंगटे यांनाही मी व्यासपीठावर आमंत्रित करतो. यांनी सुद्धा एक UK पेटंट प्राप्त केला आहे. त्यानंतर आदित्य हरिहर, करण सकपाळ, प्रांजल शिंदे, साक्षी नलवडे आणि हर्षदा दळवी यांनी सुद्धा एक UK पेटंट प्राप्त केला आहे. हे सर्व स्कूल ऑफ फार्मसी अँड रिसर्च सेंटरचे विद्यार्थी आहेत, अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी की ज्यांनी संशोधन क्षेत्रामध्ये अभूतपूर्व कामगिरी केली आहे. यानंतर आदिती पाटील, स्नेहा जाधव, दादासाहेब चव्हाण, ओंकार कोकणे आणि श्रीनिवास देशमुख यांनी एक इंडियन आणि एक UK पेटंट प्राप्त केला आहे. यानंतर शुभम भोसले, सिद्धी येवले, सुनील उगळे, चैताली सावलकर, ऋतुजा यादव यांनी सुद्धा एक इंडियन आणि एक UK पेटंट प्राप्त केला आहे. त्यांचाही सन्मान या ठिकाणी भारताचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर सर आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर अलमास मोमीन, राजश्री बंडलकर, काजल मठपती, आकांक्षा खैरे आणि ऋतुजा नलवडे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करावा. यांनी एक इंडियन आणि एक UK असे दोन पेटंट आपल्या अंडर ग्रॅज्युएट फार्मसीमध्ये प्राप्त केले आहेत.
या पुढील विद्यार्थी आहेत दीपाली विजय जगताप, हर्षदा थोरात, श्वेता शहा आणि श्रद्धा जाधव. हे सुद्धा फार्मसी कॉलेजचे अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी आहेत. त्यांनी एक इंडियन आणि एक UK पेटंट आपल्या अंडर ग्रॅज्युएट लेवलला प्राप्त केला आहे. त्यानिमित्त त्यांचा सन्मान हा मान्यवरांच्या हस्ते होतोय. यापुढे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती संचलित शारदाबाई पवार महिला महाविद्यालयाचे विद्यार्थी पल्लवी तनपुरे, राखी हुगळे, वैष्णवी जोशी, दीपाली कापुरे आणि कोमल खाडे या महिला महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी यांनी सुद्धा एक इंडियन पेटंट प्राप्त केलंय. त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होतोय. यानंतर केतन कोपवाडे, अनुजा निंबाळकर, पल्लवी माने आणि अंजली मोरे यांनी एक UK design पेटंट प्राप्त केले. त्यांचाही सन्मान या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होतोय. यानंतर Shardabai Pawar arts science and commerce मधील विद्यार्थिनी, जी PhD विद्यार्थिनी आहे, कृतिका घनवट, हिनं सुद्धा एक इंडियन पेटंट प्राप्त केलंय. सध्या ती PhD अभ्यासक्रम Shardabai Pawar arts science and कॉमर्समध्ये करत आहे, तर तिचाही. यानंतर ऋतिका फाळके, अनुजा गायकवाड आणि श्रुती गवळी. PhD करत आहे विद्यार्थिनी. यानंतर ऋत्विक फाळके, अनुजा गायकवाड आणि श्रुती गवळी या विद्यार्थ्यांनी एक इंडियन आणि एक UK पेटंट प्राप्त केलं आहे, तर त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर doctor Sharadchandra Pawar college of agriculture and applied सायन्सेसमधील विद्यार्थी स्वप्नील बागुल यांना सुद्धा एक इंडियन डिझाईन पेटंट प्राप्त केले. हा अग्री कॉलेजचा विद्यार्थी आपला सन्मान स्वीकारतोय मान्यवरांच्या हस्ते. या पुढील सन्मान ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती संचलित प्राध्यापक ज्यांनी पेटंट प्राप्त केले आहे त्यांचा होतोय. सर्वप्रथम doctor Sharadchandra Pawar college of agriculture and applied सायन्समधील प्राध्यापक professor Ashish Raskar sir, Aparna Bhoyar madam आणि श्रुतिका गोरे, डॉक्टर श्रुतिका श्रीकांत गोरे सॉरी, यांनी सुद्धा एक इंडियन डिझाईन पेटंट प्राप्त केले, तर त्यांचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते होतोय.
भोयर मॅडम नाही. सन्मान चिन्ह आणि सर्टिफिकेट देऊन प्राध्यापकांचा सन्मान, इंडियन डिझाईन पेटंट. त्यानंतर शारदाबाई पवार आर्ट्स सायन्स अँड कॉमर्स कॉलेजमधील प्राध्यापक डॉक्टर योगेश फाटके आणि हरिश्चंद्र निकुले यांनी सुद्धा एक इंडियन डिझाईन पेटंट प्राप्त केले, तर त्यांचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते होतोय. यांनी एक इंडियन डिझाईन पेटंट प्राप्त केले. यानंतर कृषी विज्ञान केंद्र बारामती मधील जगदाळे यशवंत KVK यांनी सुद्धा एक इंडियन डिझाईन पेटंट प्राप्त केले, तर त्यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. यानंतर शारदाबाई पवार महिला महाविद्यालयामधील डॉक्टर जयंत राठोड यांनी एक UK design आणि एक इंडियन प्रॉडक्ट डिझाईन असे दोन पेटंट या शैक्षणिक वर्षामध्ये प्राप्त केले, तर त्यांचाही सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होतोय. यानंतर कृषी विज्ञान केंद्र बारामती येथील doctor Milind Joshi, doctor Dheeraj Shinde, mister Alpesh Wagh, Akshay Kumbhar आणि प्रशांत गावडे या पाच प्राध्यापकांनी मिळून तीन इंडियन डिझाईन पेटंट या शैक्षणिक वर्षामध्ये प्राप्त केले, तर या पाचही प्राध्यापकांचा एकत्रित मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतोय. कृषी विज्ञान केंद्र बारामती. तर या पाचही प्राध्यापकांनी या शैक्षणिक वर्षामध्ये तीन इंडियन डिझाईन पेटंट प्राप्त केलेत, तर त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार होतोय. यानंतर School of Pharmacy and Research Centre मधील डॉक्टर अतुल बारवकर सर यांनी एक डिझाईन पेटंट आणि दोन कॉपीराईट प्राप्त केले, तर त्यांचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते होतोय. यानंतर ऐश्वर्या भांगे, School of Pharmacy and Research Centre यांनी तीन UK पेटंट, दोन इंडियन डिझाईन पेटंट आणि एक कॉपीराईट प्राप्त केले, तर त्यांचाही सन्मान होतोय. यानंतर प्रोफेसर सागर शिंदे, फार्मसी विभाग प्रमुख यांनी या शैक्षणिक वर्षामध्ये तीन UK पेटंट, दोन डिझाईन पेटंट आणि दोन कॉपीराईट, फार्मसी विभाग प्रमुख प्रोफेसर सागर शिंदे सर यांचाही सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होतोय. यानंतर बारामतीमधील युवा संशोधक व आपल्या संस्थेचे रिसर्च ॲडवायझर, ज्यांच्या संशोधनाची नुकतीच फोर्ब्स इंडिया या नामांकित कंपनी, नामांकित जर्नलने, ई मॅगझिनने दखल घेतली, असे बारामतीमधील तरुण संशोधक व ज्यांना या वर्षभरात एकूण 10 UK पेटंट, 5 इंडियन पेटंट, दोन कॉपीराईट प्राप्त असे तरुण संशोधक श्री अभिषेक ढवाण यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो भारताचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर सर आणि अजितदादा.
श्री यानंतर एक विशेष सत्कार सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. शारदाबाई पवार महिला महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी अपूर्वा प्रमोद शेळके नुकत्याच झालेल्या 12वी नंतरच्या JEE mains advance परीक्षेमध्ये तिने घवघवीत यश संपादन करून IIT Gandhinagar येथे कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या विभागामध्ये प्रवेश मिळवला. तर त्याबद्दल सुद्धा ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती यांच्या वतीनं तिचा विशेष सन्मान होतोय. या पुढील सूत्रसंचालनासाठी मी सोनाली काटकर मॅडम यांना निमंत्रित करतो. धन्यवाद. मान्यवरांना बसण्याची विनंती करतो.